कायद्यात अशी तरतूद आहे की प्रत्येक मार्केट वेगवेगळं आहे कांदा बटाटा मध्ये कांदा बटाटा विका भाजी मध्ये भाजी विका फळ मध्ये फळ विका पण हे जगामध्ये असं कुठं नाही की भाजीमध्ये कांदा बटाटा विकायचा कायद्यात तरतूद नसताना व्यापारी काय कोणी पण त्याच्याकडे लायसन ना नाही त्याने धंदा करायचा कुठल्याही प्रकारचा एपीएमसी लायसन नसताना त्या मार्केटमध्ये अनाधिकृत धंदे भरपूर चालू आहेत आमचे कांदे बटाटे विकलेले पाहिजे हे माझं स्पष्ट मत आहे नाही तुम्ही त्याला लायसन देऊन दाखव आम्हाला कळू द्या आम्हाला पण लायसन द्या भाजीचे याचे अन्नधान्याचे आम्ही पण विचार करू पाच प्रकारचे पाच मार्केट बनले गेले आहेत कांदा पाटा सेपरेट बनलाय भाजीपाला आमचं अन्न आहे का आमचा कांदा बटा तिकडे विकला गेला नाही पाहिजे हे आमचं व्यापाऱ्यांचं स्पष्ट मत आहे नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात अनेक प्रकारच्या वस्तू विक्रीचे वेगवेगळे मार्केट असून यात कांदा बटाटा मसाला दाना फळ भाजी यासह किरकोळ विक्री मार्केटचा समावेश आहे मात्र कोणतीही परवानगी नसताना भाजी मार्केटमध्ये कांदा बटाटा विक्री करत असल्याचा आरोप कांदा बटाटा मार्केटच्या व्यापाऱ्यांनी केला असून याबाबत एपीएमसी प्रशासन ठाणे जिल्हाधिकारी आणि पणन मंत्र्यांना पत्र लिहून याबाबत कारवाई करण्याची विनंती केली आहे जर भाजी मार्केटमध्ये कांदा बटाटा विक्री होत असेल तर आम्हालाही भाजी विक्री करण्याची परवानगी द्यावी अशी मागणी कांदा बटाटा मार्केटच्या व्यापाऱ्यांनी केली आहे मात्र भाजी मार्केटमध्ये कोणतीही परवानगी नसताना केवळ एपीएमसी प्रशासनाला हाताशी धरून येथील सुरक्षा रक्षकांना लाच देऊन ही विक्री होत असल्याचा गंभीर आरोप कांदा बटाटा मार्केटच्या व्यापाऱ्यांनी केला असून यावर लवकरात लवकर योग्य निर्णय घेऊन भाजी मार्केटमध्ये कांदा बटाटा विक्री बंद न झाल्यास याचे गंभीर परिणाम होतील असा इशारा कांदा बटाटा मार्केटच्या व्यापाऱ्यांनी दिला आहे याबाबत अधिक माहिती व्यापाऱ्यांनी दिली आम्ही वारंवार पथरा करतो बाजार समितीने काय मनावरती घेतलं नाही मग आम्ही जिल्हा अधिकाऱ्याच्या भ्रष्टाचार समितीमध्ये तक्रार केली की के हे महिन्याला दहा हजार रुपये हप्ता घेऊन हे माल विकतात जिल्हा अधिकाऱ्यांनी ती तक्रार यांच्याकडे पाठवली याच्यावर कारवाई करायला आदेश दिले यांनी कुठली कारवाई न केल्यावर सचिवांना मी चार वेळा भेटलो त्यांनी अधिकाऱ्यांना साळुंके साहेबांना सांगितलं साहे की तुम्ही यांची मिटिंग लावा यांची तक्रार आपल्याला सवाल करायच पण अशी सहा महिन्यात कुठली मिटिंग नाही लावली परत आम्ही बत्तीस ते पस्तीस लोकांनी अर्ज दिला की साहेब हे असा असं होतय आमच्या धंद्यावर परिणाम होतो तर तुम्ही याच्यावर कारवाई करा मग त्याने आम्हाला का काय झाले की असा मालच येत नाही भाजी मार्केटमध्ये असं आम्हाला माहितीच्या अधिकारात भाजी मार्केटचे उपसचिव टावरे साहेबांनी लिहून दिले लिखे त्यानंतर वारंवार पाठपुरावा केला काही पेपरला बातम्या आल्या आणि आता आम्ही ह्या कंडिशन मध्ये आहे की आपलं कोणी ऐकत नाही तर आपल्याला उच्च न्यायालयात पर्याय नाही आम्ही हे सर्व मांडणार आणि कायद्यात अशी तरतूद आहे की प्रत्येक मार्केट वेगवेगळं आहे कांदा बटाट्यामध्ये कांदा बटाटा विका भाजीमध्ये भाजी विका फळ मध्ये फळ विका पण ही जगामध्ये असं कुठं नाही की भाजीमध्ये कांदा बटाटा विकायचा कायद्यात तरतूद नसताना पण याच्यावरती पणन संचालक ज्या महाराष्ट्रातल्या सर्व बाजार समितीचं मेन ऑफिस आहे महाराष्ट्र शासनाचं त्यांनी ऑर्डर दिलेले की तुम्ही इथे अजिबात माल विकू नका त्यांचा या अवमान करायला खालच्या करा अधिकाऱ्यांना काय वाटत नाही कारण पणन संचालक हा श्रेष्ठ माणूस आहे त्याच्या हाताखाली हे काम करतात ते स्वतः संचालक आहेत तिथले मार्केटचे त्यांचा अवमान करतात आणि शासनाचे कायदे राबवत नाहीत आणि त्यामुळं चांगला घटक चांगला व्यापारी हा बरबाद होत आहे लोकांचे गाड्याचे हप्ते भरत नाहीत आणि कर्ज डोक्या वाढलेले दिवसाला पन्नास गुन्हा माल विकत नाही इथल्या व्यापारी राहायचं कस सांगा तुम्ही तर हे ताबडतोब बंद झाला पाहिजे बंद न झाल्यास आम्ही याच्यावरती उच्च न्यायालयात लवकरात लवकर दाद मागत आहे कमीत कमी बघा कांदा आणि बटाटा मिळून सत्तर ते ऐंशी गाड्या विकतो म्हणजे एका गाडीत दहा टन तर किती माल झाला बघा माझा शंभर टनापेक्षा जास्त आहे आणि पेपरला चुकून आली दहा टन तर एकाच गाड्या भेटणार गेट वरती पासून गेट वरचे कलगार सर्वांना यांची हप्ते चालू आहे आणि मला सांगा हे बोर्डाचं सुद्धा नुकसान करतात गवर्नमेंटचा बोर्ड आहे एवढा माल जातो यांची हमाली कोण घेत है? सांगा ह्यांची लिव्ही भरली जाते का म्हणजे शासनाचं पण नुकसान बाजारचं पण नुकसान आणि बाकी रोखड मध्ये व्यवहार चालतो बिल देत नाहीत तुम्ही जर मला गेल्या ना हे गुन्हेचं बिल ना देणार हाताव सांगणार एवढा दे पैसे अशी परिस्थिती आहे त्यांनी सांगलं की त्यांनी त्याला पत्र दिले आम्ही माहिती जर टाकला भाजी मार्केटला तर भाजी मार्केट या अधिकाऱ्याने सांगितलंय की भाजी मार्केट मध्ये कांदा बटाटा विकत नाही असं पत्र दिलेलं आहे मग त्यानंतर आम्ही सचिवांना भेटलो ते म्हणले तुमची मिटिंग लावतो मिटिंग त्यांनी लावली नाही आम्ही आठवड्याला पंधरा दिवसाला आता हे झरे साहेब आलेले आहेत पण ह्यांना आम्ही भेटलो नाही पण आधी आधीच्या अधिकाऱ्यांना बऱ्याच वेळा भेटलेलो आहे आणि झरे साहेबांना पण आम्ही भेटणार आहे आता ते आठ दहा दिवस झाले आलेले की मग आम्ही त्यांना पण जाऊन भेटणार आहे अहो प्रत्येक महिन्याला चार वेळा भेटतो एक वर्षापासून वर्षापासून चार वेळा कलेक्टरचं चा पत्र आलं भ्रसा समितीचं त्यावेळेस पण गेलो म्हणलं साहेब तुम्हाला पत्र आलं मला कोटले आलेले तुम्ही याच्यावर कारवाई का करा काहीतरी ना मी कारवाई करतो काही केली नाही कुठली कारवाई केलेली नाही आणि कारवाई करणं म्हणजे काय हो गेट वरून माल न सोडणे त्यात विशेष काय सांगा ना गेट वरून माल सोडायचा नाही मग तो माल कसा येईल आतमध्ये गेट वरचे वॉचमॅन क्लार्क सर्व भ्रष्टाचार आहेत आणि घाऊक म्हणजे काय की एक डाग भले तो दहा किलो असो पन्नास किलो असो त्याला आपण एक डाग बोलतो आणि तो विकायचा तिथे एक किलो दोन किलो पाच किलो इथे आमचं कांदापाडा मार्केट असून भाजी मार्केटला माल मार्केट विकला जातो आमचा कांदा कांदापाडा त्याच्यामुळे आमच्या गिरायकोन पूर्ण परिणाम झालेला आहे दुसरी गोष्ट आमचं मार्केट असताना भाजी मार्केटला कुठल्याही प्रकारची परवानगी बाजार समिती दिली नाही अशी बाजार समिती म्हणते मग तिथे व्यापार चालतो कसा इकडून माल जातो पाच टन तिथं विकत पंचवीस टन डायरेक्ट किनारा माल जास्त येतो त्याच्यामुळे आमच्याकडे पूर्ण गिरायवर परिणाम झालेला आहे आमच्या उदारीला आम प्रॉब्लेम आहे आमच्याकडे बाकी आहे ती लोक जाऊन तिकडे माल घेत आहेत गपचुप आणि आमच्याकडे येत पण नाहीत यात बाजार समितीचं नुकसान आहे शेअर तो डायरेक्ट मालाचा आणि आम्हाला आमच्या व्यापारावर पूर्ण परिणाम झालेला आहे आमच्याकडे गिरायक नाही आम्ही पाचशे पिशी विकणार व्यापारी मी आज शंभर पिशी विकले जात नाही रोज मग आम्ही काय करायचं त्यांना जर तुम्ही चालू ठेवलं बाजार समितीने तर आमचे धंदे आम्हाला बंद करायला लागतील काही दिवसानंतर सुरुवातीला आमचं मार्केट ऐंशी झाले आलं त्यांचं मार्केट शहाण्णव झाले आलं त्यांनी एवढा अतिक्रमण झालंय कांदा पाड्याच की आमचा धंदा खराब झालेला आहे आम्हाला इकडे गिरायक मिळत नाही तिथून चोरी झपाटे करून मार्केटच्या बाहेर धंदे करतात पन्नास लोक आतमध्ये शंभर लोक धंदा करत असतील असा माझा अंदाज आहे तर आमच्यापेक्षा माल तिकडे जास्त विकला जातो आणि इकडे थो थोडे छोटे मोठे व्यापारी दहा पीशे वीस पिशे घेणारे आणि तिकडे हजार रुपये विकले जाते तर हजार समितीने पर्याय काढला पाहिजे तिकडं कुठल्याही प्रकारचा व्यापार करून दिला नाही पाहिजे नाहीतर आम्हालाही पण वेगळे धंदे करायला परवानगी द्या कांदा भाजीपाला विकायला द्या अनाज विकायला द्या असं आम्ही पण करा आम्ही पर्याय घ्या ना आम्हाला तसं लिखे द्यावा तुम्ही पण धंदे करा कुठले पण म्हणजे आम्हालाही मोकळं करून टाका एक तर नियमन मुक्ती आली दोन हजार सोळा ला त्यापासून आमचे धंदे बाजार समिती फक्त मार्केटच्या आतमध्ये सेस्टेबल आहे बाकी बाहेर आणखी किती पण धंदे चालू आहेत मग आम्ही करायचं काय आमचा धंदा पूर्णपणे लॉस चालला आहे आज आम्ही पाहतोय चार वर्षापासून आम्हाला इथे काही कमाई का नाहीये करायचे म्हणून करायचे जे डायरेक्ट माल जात आहेत तिथे भाजी मार्केटला नाव आहे त्या कांदा मार्टून माल जातो पण हा माल जातो दहा टक्के आणि तिथं विक्री होते शंभर टक्के त्याच्यामुळं आमच्याकडे गिरायकी येत नाही तर याच्यावरती बाजार समितीनेच पर्याय काढला पाहिजे तिकडे बिलकुल माल विकून द्यायला नाही पाहिजे नाही नाही आमच्याकडे आमचा व्यापार आहे रिस्टर व्यापार एक एक, एक पिशवीची काटापटी बनलायचे आमच्याकडे मार्केट टॅक्स सेस संपूर्ण भरला जातो आमचा एक रुपया माल मार्केटचा सेस नाही किंवा कमी देत नाही आम्ही जे बिल येतो तेवढं पूर्ण पूर्ण आम्ही मॅनेजरमेंटला भरतो आणि तिकडे जो डायरेक्ट माल येतो त्याचा ना सेस ना काही त्याचा हिशोब नाही नाही तर बाजार समिती आम्हाला तेच तुम्ही तिकडे जाऊ डायरेक्ट येणार मला काय कारवाई केली आतापर्यंत किती शेअर्स सर्व जबाबदार बाजार समिती आहे तर व्यापारी काय कोणी पण त्याच्याकडे लायसन नाही त्याने ना ना धंदा करायचा कुठल्याही प्रकारचा एपीएमसी लायसन नसताना त्या मार्केटमध्ये अनाधिकृत धंदे भरपूर चाललेत त्याच्यामध्ये आमचे कांदे बांड विकलेले पाहिजे हे माझं स्पष्ट मत आहे नाही तुम्ही त्याला लायसन्स देऊन दाखव आम्हाला कळू द्या आम्हाला पण लायसन द्या भाजीचे तरकारीचे याचे अन्नधान्याचे आम्ही पण त्याच्यावर विचार करू पाच प्रकारचे पाच मार्केट बनले गेले आहेत कांदा पाल्ट बनलाय भाजीपाला शेपेट फ्रूट शेपेट मग आमच्या अन्याय का आमच्या कांदा तिकडे विकला गेला नाही पाहिजे हे आमचं व्यापाऱ्यांचं स्पष्ट मत आहे त्यासाठी आम्ही श्री महादेव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बाजार सभेतला लेटर पण दिला आहे आम्ही कलेक्टरला पण लेटर दिला आहे आणि अजून आम्ही त्याच्यावरती कोर्टात जाणार जर यांनी नाही बंद केलं तर आमची तयारी आहे का कोर्टात जाऊ मग बाजार समितीने उत्तर द्यावं काय द्यायचं द्य। अन्यथा बाजार समितीने कांदा बटाटा विक्री पूर्णपणे बंद करा हे असं आमच्या व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे काय आलंय हे कांदा बटाटा मार्केट सेपरेट आहे पण इथला बरासा माल हा भाजी मार्केटला उतरतो जे आमच्या मनसर मार्केट का बटाटे यायचे त्यातली भुगी तिकडे जाते बटाटे तिकडे जातात त्यामुळं इथे जे येणारे गिरॅक आहे सगळे तिथं भाजीबरोबर सगळा माल तिकडून जाते आमच्याकडे इकडे फार गिरॅक म्हणजे एकदम स्लॉक झालेलं आहे त्यामुळे आम्हाला व्यापारात एवढी अडचण आहे की आमच्या त्या उदाऱ्याही झाल्या काही गिरायकांनी बाकी ठेवल्या तर तिथंच माल देतात आमचा व्यापारी हा एकदम अडचणीत आलेला आहे आम्ही बाजार समितीला वारंवार लेटर पण दिलेलं आहे की जेव्हा आता कारवाई बाजार समिती काय करते त्याच्याकडे आम्ही पाहू नये